Shri Swami Samarth. Tanvi's ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण हिवाळा स्पेशल मेथीचे लाडू पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करूया. मेथीचे लाडू बनवण्यासाठी इथे मी 100 ग्राम डिंक घेतलेला आहे. अगदी बारीक असं डिंक घेतलेला आहे. असं बारीक डिंक घेतल्यास तो तळण्यास खूप सोयीस्कर जातो. इथे मी 100 ग्राम खोबरं घेतलेलं आहे सुकं खोवून. इथे मी खारीक पावडर घेतली आहे 1 वाटी, सुंठ आणि वेलची पूड घेतली आहे, 1 टीस्पून खसखस घेतला आहे, 2 टीस्पून हलीम घेतलेला आहे मी, 100 ग्राम मेथी घेतली आहे इथे मी आणि 1 वाटी काजू बदाम आणि मनुका असे ड्रायफ्रूट मी मिक्स घेतले आहेत आणि अर्धी वाटी खजूर घेतलेला आहे चांगली कापं करून. इथे मी गव्हाचं पीठ घेतलं आहे 3 वाट्या. इथे थोडा काळा गूळ घेतलेला आहे मी, थोडा साधा गूळ घेतलेला आहे मी आणि ज्या वाटीने आपण हे पीठ घेतलेले आहे त्याच वाटीने 1 वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया. चला तर मग गॅसवरती कढई ठेवली आहे. सर्वप्रथम आपण मेथीदाणे भाजून घेऊया एकदम. तुम्हाला जितके कडू हवे असतील लाडू त्याप्रमाणे तुम्ही मेथी दाण्यांचा वापर करा. अगदी मेथीचा हलकासा रंग बदलेपर्यंत आपण छान असे परतून घेऊया. हे पहा, आपले मेथी दाणे छान असे भाजले आहेत. तर आपण आता हे काढून घेऊया. आता आपण इथे हलीम घेतलेले आहेत, ते सुद्धा छान असे भाजून घेऊया. चला तर मग आपले हलीम इथे छान तडतडायला लागले, तर आपण आता तेही काढून घेऊया. आता आपण सुकं खोबरं घेतलं आहे, तर तेही छान असं बारीक मंद गॅसवर भाजून घेऊया. छान खरपूस असं भाजून घेऊया. हे पहा, आपलं खोबरं सुद्धा छान असं खरपूस भाजलं गेलं आहे. तर आपण आता हे काढून घेऊया.
आता इथे मी कढईत 1 चमचा तूप घेणार आहे आणि त्याच्यामध्ये खारीक पावडर छान अशी खरपूस भाजून घेऊया आपण. ही पहा खारीक पावडर छान खरपूस अशी भाजून घेऊया. ही खारीक पावडर मी अर्धा किलो खारीक आणून सुकवले छानपैकी आणि त्याची कापं करून बिया काढून व्यवस्थित सोलून फ्रीजमध्ये ठेवले आणि नंतर त्याची पावडर बनवली आहे. एकदम बारीक पावडर नाही बनवली आहे, थोडी अशी दाटसर बनवलेली आहे. आपली खारीक पावडर छान अशी खरपूस भाजून झाली आहे. तर आपण आता ही काढून घेऊया. आता आपण 1 चमचा तूप घेणार आहोत आणि आपले ड्रायफ्रूट आहेत ते छान असे परतून घेऊया आपण. छान असे मंद गॅसवरती परतून घेऊया आपण हे. आपले ड्रायफ्रूट छान असे भाजले आहेत, तर आपण आता हे काढून घेऊया. त्याच कढईत आपण खजूर परतून घेऊया आणि त्याचबरोबर 1 चमचा खसखसही परतून घेऊया. आपला खजूर छान परतून झालाय, आता आपण काढून घेऊया. आता त्याच कढईत आपण 2 चमचे तूप घेऊया आणि आपला डिंक आहे तो तळून घेऊया छान असा. इथे मी 100 ग्राम डिंक घेतलाय, तो थोडा थोडा असं तळून घेऊया. एकदम टाकला तर तो फुलणार नाही, त्यामुळे थोडा थोडा तळून घ्या तुम्ही. आपला डिंक छान फुलला आहे. अशाच प्रकारे आपण सगळा डिंक तळून घेऊया तुपामध्ये.
चला तर मग इथे आपला सगळं डिंक असं तळून घेतलेलं आहे. तर आता हा काढून घेऊया आपण. आता त्याच कढईमध्ये मी 3 वाट्या आपलं नेहमीचं चपातीचं पीठ घेतलेलं आहे. तर आता आपण हे
सर्वात आधी आपण हे कोरडंच भाजून घेणार आहोत. मंद गॅसवरती कोरडं भाजून घेऊया.
छान असं कोरडं भाजून घेऊया. पीठ भाजताना इतका सुगंध सुटला आहे पिठाचा. आता इथे मी 1 वाटी तूप घेतलं होतं, तर आता थोडं थोडं करून आपण हे तेलामध्ये घालूया, पिठामध्ये घालूया आणि छान खरपूस भाजून घेऊया पीठ. परत आपण थोडंसं तूप घालणार आहोत आणि पीठ छान असं खरपूस भाजून घेणार आहोत. अगदी थोडं थोडं करून तूप घाला तुम्ही. आता याच्यात परत आपण थोडंसं तूप घालणार आहोत. चला तर मग आपलं पीठ असं छान खरपूस भाजलेलं आहे तुपामध्ये. आता आपण हे काढून घेऊया एका परातीमध्ये.
सर्वात प्रथम आपण मेथीदाणे मिक्सरला बारीक करून घेऊया. ही पहा, मेथी पावडर छान अशी बारीक झाली आहे, तर काढून घेऊया परातीमध्ये. आता त्याच मिक्सरच्या भांड्यात आपण आपले ड्रायफ्रूट सगळे छान असे जाडसर वाटून घेऊया. ड्रायफ्रूटची पावडर आपण काढून घेऊया. चला तर मंडळी, इथे आपण डिंक घेतलेला आहे, तो छान असा वाटीने क्रश करून घेऊया. चला तर मंडळी, आपला डिंक छान असा आपण वाटीने चुरून घेतलेला आहे. चला तर मंडळी, एक वाटी तूप घेतलेलेतलं एक चमचा तूप उरलेलं आहे, तर आपण हे तूप सगळं कढईत ओतून घेऊया. आणि आपण आता इथे गुळाचा पाक करून घ्यायचा आहे. एकदम एक तारी वगैरे पाक नाही करायचा आहे आपल्याला, असंच फक्त गूळ वितळवून घ्यायचा आहे. इथे मी काळा गूळ टाकलेला आहे, त्याचबरोबर आपला साधा नॉर्मल गूळ येतो तो सुद्धा घेतलेला आहे. आता हा गूळ आपण छान असा मेल्ट करून घेऊया तुपामध्ये. हे पहा, आपला गूळ छान वितळत आहे. एका साईडला गूळ वितळतोय तोवर आपण आपलं मिश्रण आहे ते मिक्स करून घेऊया. इथे मी ड्रायफ्रूट पावडर घेतली आहे, खारीक पावडर आहे, मेथी पावडर आहे, आपला डिंक आहे आणि गव्हाचं पीठ आहे. आता आपण याच्यामध्ये जे भाजलेलं सुकं खोबरं आहे ना ते हाताने असं छान चुरून टाकूया. आता याच्यामध्ये मी हलीम टाकत आहे. आता इथे मी सुंठ आणि जायफळ आणि वेलची पावडर मिक्स घेतली आहे, ते आपण टाकून घेऊया.
आणि छान सगळं एकत्र करून घेऊया आपण. चला तर मग आपलं मिश्रण एकत्र झालं आहे. आता आपल्याला गुळाचा पाक ह्याच्यावरती ओतून घ्यायचा आहे. चला तर मग आता आपण ह्याच्यावरती गुळाचा पाक ओतून घेऊया. इथून ही प्रोसेस तुम्हाला एकदम फास्ट करायची आहे. आता पाक गरम असतानाच आपण हे सगळं मिश्रण एकत्र करून घेऊया. हात घालू नका कारण मिश्रण गरम आहे आपलं. थोडंसं कोमट थंड झालं की मग तुम्ही हाताने मिक्स करू शकता. आणि हे लाडू गरम गरम असतानाच तुम्ही वळायला घ्या. सोबत कोणाची मदत घेतली तरीही चालेल. चला तर मग मिश्रण गरम असतानाच आपण लाडू वळून घेऊया. मिश्रण कोरडं वाटत असल्यास तुम्ही 2 चमचे तूप घालू शकता वरून. मिश्रण गरम असल्यामुळे छान असे लाडू वळले जातात. हे पहा, ह्या पद्धतीत आपण सगळे लाडू वळून घेऊया.
जर का तुमचं मिश्रण थंड झालं असेल तर ते मिक्सरला फिरवून घ्यावे. गरम असतानाच लाडू वळून घ्यावे. कोरडं झालं असल्यास थोडं थोडं गरम करून घ्यावे. या पद्धतीने केलेले लाडू अगदी महिनाभर छान असे टिकतात.
चला तर मंडळी, आपले मेथीचे लाडू तयार आहेत. इतक्या प्रमाणात माझे 1.5 किलो लाडू तयार झाले आहेत. आता मी तुम्हाला एक लाडू ओपन करून दाखवते. हे पहा, किती छान झाले आहेत आपले मेथीचे लाडू. तुम्ही सुद्धा करा आणि मला कमेंट करून सांगा कसे झाले आहेत ते. चला तर मंडळी, जाता जाता माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.